ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोतेहो नमस्कार. आज आपण श्रीयुत पाम भा खानोलकर यांनी लिहिलेला मी अनुभवलेले स्वामी हा दीर्घ लेख ऐकण्यास सुरुवात करीत आहोत. ते लिहितात, परमपूज्य स्वामीजींच्या प्रथम दर्शनाचा लाभ मला एप्रिल एकोणीसशे सत्तरच्या तिसऱ्या गुरुवारी झाला. त्यावेळी मी एजीच्या रेव्हेन्यू ऑडिट शाखेत कामाला होतो. मला कामानिमित्त फिरतीवर जावे लागे. एप्रिल एकोणीसशे सत्तरच्या प्रोग्रॅमप्रमाणे रत्नागिरीच्या एका कंपनीत ऑडिटला गेलो होतो. तेव्हा तिथले मॅनेजर म्हणाले, जवळच पावस येथे स्वामी स्वरूपानंदांचे वास्तव्य आहे, त्यांच्या दर्शनाचा अवश्य लाभ घ्या. ते तुम्हाला एखादे पुस्तक देऊन वाचायला सांगतील. तुम्ही जे पान उघडाल त्यावर तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला सापडतील. तुम्हाला त्यांना काही विचारायची गरजच पडणार नाही. योगायोग असा की त्यावेळेला स्वामी भक्त डॉक्टर मिराशी यांचे चिरंजीव तिथे बसले होते. मॅनेजर म्हणाले, हे मिराशी तुम्हाला स्वामींकडे घेऊन जातील. मी मिराशींबरोबर पावसला गेलो. स्वामींच्या प्रथम भेटीचा अनुभव अवर्णनीय होता. ती प्रसन्न मुद्रा, तो कृपा कटाक्ष, त्यांच्या खोलीतील मंगल वातावरण यांचा आल्हाददायी परिणाम पुढे चार पाच दिवस कायम होता. नंतर अंगणात डॉक्टर मिराशींशी गप्पा मारताना मी सहज विचारले, हे स्वामी कुणाचे अनुयायी आहेत? मला वाटले ते राम, कृष्ण, दत्त इत्यादी पैकी कुणा एकाचे अनुयायी असतील. डॉक्टर मिराशी म्हणाले, अहो ते स्वतःच राम, कृष्ण, दत्त इत्यादी सर्व काही आहेत. अडतीस वर्षापूर्वीची माझी आध्यात्मिक पातळी बघता बघता त्यांचे हे उत्तर माझ्या डोक्यावरून गेले, यात काही नवल नाही. मुंबईला परतल्यानंतर स्वामींना पत्र लिहून मला आणि माझ्या पत्नीला अनुग्रह देण्याची विनंती केली. तेव्हा स्वामींनी लगेच उत्तर पाठवून आठ मे एकोणीसशे सत्तर रोजी बोलावून घेतले. त्याच दिवशी आम्हा दोघांना त्यांचा अनुग्रह मिळाला. तो दिवस होता अक्षय तृतीयेचा. त्यानंतर कितीतरी वेळा आम्हाला स्वामींच्या दर्शनाचा लाभ झाला. त्या दोन तीन दिवसांच्या पावस भेटीवरच्या शिदोरीवर आमचे पुढचे कित्येक दिवस अत्यानंदात जात. स्वामींच्या पादुका आपल्या पूजेत असाव्यात असे मनात आले. तेव्हा चांदीच्या छोट्या पादुका बनवून पावसला असा असणाऱ्या पावसला जाणाऱ्या एका स्वामी भक्ताबरोबर स्वामींच्या हस्तस्पर्शासाठी पाठवल्या होत्या. योगायोग म्हणजे तो हस्तस्पर्शाचा दिवसही अक्षय तृतीयेचाच होता. मी राहत असलेल्या हाऊसिंग सोसायटीमध्ये प्रमोटर कंप कमिटीच्या सभासदांनी केलेल्या गैरव्यवहाराची कोऑपरेटिव्ह रजिस्ट्रारमार्फत चौकशी होऊन त्यांना नुकसान भरपाईचे आदेश देण्यात आले होते. त्यांचे पालन न झाल्यामुळे सोसायटीचा चेअरमन या नात्याने मला हायकोर्टात केस टाकावी लागली होती व त्याचा निकाल जानेवारी एकोणीसशे बहात्तरच्या शेवटच्या आठवड्यात लागणार होता. आमच्या वकिलांनी सबळ पुरावे सादर करूनही न्यायाधीश त्यांची विशेष दखल घेत नव्हते. निकाल आरोपीच्या बाजूने लागण्याची चिन्ह दिसत होती. व्यथित होऊन स्वामींना पत्र लिहिले. त्या पत्राला स्वामींनी एकवीस जानेवारी बहात्तर रोजी उत्तर दिले, यदृच्छेविण हालत नाही वृक्षाचेही पान, तेव्हा यदृच्छा लाभ संतुष्ट राहावे. त्यानंतर चार पाच दिवसातच केसचा निकाल लागला. सकाळच्या सत्रापर्यंत आरोपींना धार्जिणे वाटणाऱ्या न्यायाधीशांनी दुपारच्या सत्रात आमच्या बाजूने निकाल दिला होता. माझ्या पत्नीची स्वामींवर अनन्यसाधारण भक्ती होती. प्रसंग कितीही बाका असो, स्वामी त्यातून आपल्याला सोडवणारच हा अपार विश्वास होता. स्वामींनीही तिला त्यांच्या दिव्यत्वाची प्रचिती अनेकदा दिली होती. त्यातली मोजकी उदाहरणे इथे नमूद करतो. तिचा भाऊ वसईचे श्री परुळेकर यांना अचानक एका डोळ्याने सगळे काही लाल दिसू लागले. वसईच्या डॉक्टरांनी डोळा निकामी झाल्याचे निदान केले. दुसऱ्या डॉक्टरांचे मत घ्यावे म्हणून ते मुंबईच्या डॉक्टरांकडे गेले. त्यांनी काही चाचण्या करायला सांगितल्या आणि रिपोर्ट बघून एक डोळा पूर्णपणे कामातून गेला असून दुसराही जाण्याच्या मार्गावर आहे, ताबडतोब ऑपरेशन करावे लागेल असे सांगून त्यांना ऍडमिट करून घेतले आणि तिसऱ्या दिवशी ऑपरेशन करण्याचे नक्की केले. दुसऱ्या दिवशी माझी पत्नी भावाला भेटायला गेली. बऱ्याच खटपटीने तिने डिस्चार्ज मिळवला आणि भावाला म्हणाली, तू सर्वात आधी स्वामींना जाऊन भेट आणि त्यांच्या कानावर ही गोष्ट घाल. बहिणीच्या सांगण्याप्रमाणे परुळेकर स्वामींकडे गेले खरे, पण प्रकृतीची तक्रार केलेली स्वामींना आवडणार नाही या भीतीने ते गप्पच राहिले.
गृहस्थांनी ज्या कामासाठी आलायस त्याबद्दल बोल असे सोबतच्या हलक्या आवाजात सुचवले. तरी परुळेकरांना काही धीर होईना. शेवटी स्वामी आपणहूनच म्हणाले, ऑपरेशनची वेळ येणार नाही, जुजबी औषधांनी काम होईल. त्याप्रमाणे खरोखरच मलम औषधांनीच त्यांचा डोळा बरा झाला. वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षापर्यंत त्यांना चष्म्याशिवाय दिसत होतं. परमपूज्य स्वामींच्या समाधीवर माझी समृद्ध पूजा माघ शुद्ध सहाला असते. एकदा आम्ही सहा जण या पूजेसाठी पावसला गेलो होतो. आदल्या दिवशी पावसला पोहोचलो आणि दुसऱ्या दिवशी पूजा आटपून संध्याकाळच्या बसने मुंबईला यायचे ठरविले. साडेसात ते अकराच्या दरम्यान चार बसेस सुटत असल्यामुळे कुठल्याही बसमध्ये सहज जागा मिळेल या अपेक्षेने परतीचे तिकीट काढलेले नव्हते, आरक्षण केलेले नव्हते. पूजा आटपून संध्याकाळी पाचच्या सुमारास एस टी स्टँडवर आल्यावर कळले की चारही बसेस फुल होत्या. सव्वीस जानेवारी रविवार आणि कुठल्या तरी महत्त्वपूर्ण व्यक्तीचे निधन म्हणून सलग चार दिवस रजा होती. त्यामुळे रत्नागिरी आणि आसपासचे चाकरमानी आपापल्या गावी आले होते आणि त्या रात्री मुंबईला परतत होते. त्यावेळी कोकण रेल्वे नसल्यामुळे बस खेरीज दुसरा पर्याय नव्हता. आजची रात्र रत्नागिरीतून काढून उद्या सकाळी परतूया असे मी सुचवले. परंतु आमच्यापैकी एकीला कुठल्याही परिस्थितीत सकाळी मुंबईत हजर होणे आवश्यक होते. त्यामुळे पत्नीने ठणकावले, स्वामी नक्कीच काहीतरी करतील, शेवटची बस सुटेपर्यंत मी इथून हलणार नाही. त्यानंतर प्रत्येक बस लागली की धावत जाऊन जागेची चौकशी करायचो आणि नकार घेऊन परत यायचो. शेवटी अकराची बस लागली तेव्हा कंडक्टरने सांगितले, बस फुल आहे, पण उभं राहून प्रवास करायची तयारी असेल तर आत या, मिळेल त्या जागेवर बसून घ्या. त्या जागेवरचा प्रवासी आला तर उठून त्याला जागा द्या, मी तुम्हाला खाली उतरवणार नाही, एवढंच मी तुमच्यासाठी करू शकतो. आम्ही आत शिरलो. वेगवेगळ्या ठिकाणी सहाही जण बसलो. स्वामी कृपेने मुंबईपर्यंत आम्ही पकडलेल्या जागांवरील एकही प्रवासी आला नाही आणि आमचा प्रवास आरामदायक झाला.
आमचे स्नेही श्री पाटकर आणि त्यांचे मेहुणे श्री सामंत यांनी पावस भेटीचा बेत केला. एस टी डेपोत पोहोचले, परंतु वाहतूक खोळंब्यात अडकल्यामुळे श्री सामंत वेळेवर डेपोत पोहोचू शकले नाहीत. वेळ होताच बस निघून गेली. सुट्टीचे दिवस असल्यामुळे दुसऱ्या कुठल्या बसमध्ये जागा मिळण्याची सुतराम शक्यता नव्हती. निराश होऊन दोघे परत फिरणार इतक्यात रत्नागिरीसाठी एक जादा गाडी सोडत असल्याची घोषणा झाली. धावत जाऊन दोघांनी ती गाडी पकडली. मध्यरात्री वाटेवरती एक बस बिघडल्यामुळे उभी असलेली दिसली. चौकशी अंती कळले की ज्या बसने हे दोघे आधी प्रवास करणार होते ती ती बस होती. सामंतांचे वाहतुकीत अडकणे ही स्वामींची कृपाच होती. त्या पावस भेटीत सामंतांनी काही पुस्तके खरेदी केली. नंतर त्याचे लक्ष स्वामींच्या एका फोटोवर गेले. पुस्तक खरेदी नियोजित नव्हती. पाकिटात जे पैसे उरले होते ते प्रवासात काही अडचण आली तर असावेत म्हणून सामंतांनी फोटो पुढच्या भेटीत घेण्याचे ठरवले. मुंबईला आल्यावर त्यांनी जे पहिले पुस्तक उघडले त्यात वाचन खूण म्हणून ठेवावा तसा त्यांना आवडलेला स्वामींचा फोटो होता. एकदा वसईकरांनी पावस भेटीचा बेत ठरवला. वसईहून एसटीने रत्नागिरीला जायचे. रात्री श्री पाडळकरांकडे मुक्काम करायचा आणि सकाळी उठून पावसला जायचे असे ठरले. ते पाडळकरांना म्हणाले, आम्हाला जास्त काही नको, रात्री फक्त पिठलं भात वाढा. ठरल्याप्रमाणे वसईकर निघाले. वाटेत रायगड जिल्ह्यात थोडी अशांतता होती, पण त्याचा काहीही त्रास त्यांना झाला नाही. रत्नागिरीला पोहोचलो तो समोर पाडळकरांचे बंधू उभे. ते म्हणाले, चला चला घाई करा, समोर पावसची बस उभी आहे. त्यामुळे ठरल्याप्रमाणे रत्नागिरीत मुक्काम न करता ते पावसला गेले. स्वामींनी श्री भाऊ देसाईंकडे वसईकर आले का अशी चौकशी केली होती. त्यामुळे त्यांच्या आगमनाची बातमी द्यायला भाऊ जेव्हा गेले तेव्हा स्वामींनी भाऊंना सांगितले, वसईकरांसाठी गरम गरम पिठलं भाताची सोय करा. नेमकी पिठलं भाताची सूचना हा योगायोग खासच नव्हता.
सद्गुरू चरणांचे दर्शन व्हावे ही फार दिवसाची उत्कट इच्छा होती, पण आदरयुक्त भीतीपोटी स्वामींना तशी विनंती करण्याचे धाडस होत नव्हते. एक दिवस स्वामींच्या खोलीवर ओटीवर बसलो होतो, तेव्हा सेवेकरी स्वामींच्या बिछाण्यावरील चादरी बदलत होते. दरवाजा नुसताच लोटलेला होता. फटीतून आत काय चालले आहे ते दिसत होते. आज आज तरी स्वामींच्या चरणांचे दर्शन होईल का असा विचार माझ्या मनात येताच क्षणीच सेवेकऱ्याने स्वामींचे चरण उचलून पलंगावरची चादर ठाकठीक केली आणि मला त्या गोऱ्या गोमट्या मंगल चरणांचे दर्शन झाले. अत्यानंदाने मी आरोळी ठोकण्याचे फक्त बाकी होते. स्वामींच्या सेवेसाठी त्यांच्याजवळ जी माणसे होती त्यात जवळपासच्या गावात राहणाऱ्या विद्यार्थ्यांचा समावेश होता. त्यांच्या राहण्याच्या शिक्षणाचा खर्च स्वामीच करीत. शिवाय अधूनमधून घरी पाठवण्यासाठी पैसेही देत. माझी पत्नी आणि मुलगी स्वामी दर्शनासाठी पावसला गेली असता अशाच एका विद्यार्थ्याची आई तिच्या दीड वर्षाच्या धाकट्या मुलाला घेऊन आश्रमात दोन दिवस राहायला आली होती. या दोघी ज्या दिवशी घरी परतणार होत्या त्या दिवशी तीही निघणार होती. निघण्यापूर्वी स्वामींचे आशीर्वाद घ्यावे म्हणून ती तिघी दर्शनाला निघाल्या. माझ्या मुलीला गुरुदक्षिणेचे पाकिट करताना बघून ती बाई आपल्या मुलाला म्हणाली, मला सुद्धा आप्पांना काहीतरी दक्षिणा द्यावीशी वाटते. मुलगा उत्तरला, आप्पाच आपल्याला पैसे देतात, त्यांचेच पैसे त्यांना कसले देतेस, नुसताच नमस्कार कर. बाई हिरमुसली. तिघी जणी स्वामींच्या निरोपाची वाट बघत ओटीवर बसल्या होत्या. तितक्या देसायांच्या घरातून आत्याबाई आल्या आणि तिघींना म्हणाल्या, निघालात की घरी या, आत या. घरात बोलवून त्यांनी तिघींच्या हातावर एक वडी ठेवली आणि एक रुपयाची नोट लहान मुलाला देऊन म्हणाल्या, हे घे तुला खाऊला. तेवढ्यात स्वामींचा निरोप आला म्हणून घाईघाईने तिघी खोलीत शिरल्या. वास्तविक लहान मुलांकडे मागूनही ते आपल्या हातातील वस्तू सहसा सोडत नाहीत, परंतु खोलीत शिरताच त्या लहान मुलाने आपल्या मुठीतील नोट स्वामींच्या पुढे धरली. स्वामींनी ती घेतली आणि हसत हसत त्याच्या आईकडे पाहिले. जणू ते तिला विचारत होते, झालं तुझं समाधान? त्या बाईचे डोळे अश्रूंनी डबडबले.
या सगळ्या उदाहरणांवरून दिसून येते की स्वामी कसे अंतर्यामी होते आणि आपल्या भक्तांच्या लहान सहान इच्छाही कशा आईच्या मायेने पुरवायचे. आज चैतन्य रूपातही स्वामी आपल्या भक्तांचे कोडकौतुक पुरवत आहेत, त्यांचे रक्षण करत आहेत. आपण देहत्याग केला तरी चैतन्य रूपाने इथेच आहोत असं आश्वासन देत स्वामींनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी महानिर्वाण केले. देह समाधी गुंफेत ठेवण्यासाठी लागणारी परवानगी, समाधी गुंफेत लागणारी द्रव्ये इत्यादींच्या सविस्तर सूचना त्यांनी देऊन ठेवल्या होत्या. चौदा ऑगस्टलाच दुसऱ्या दिवशी आपला देह बसलेल्या स्थितीत ओटीवर ठेवण्याची सूचना त्यांनी दिली होती. त्याप्रमाणे पंधरा तारखेला सकाळी बर्फाचा वापर न करता ठेवलेला देह सोळा तारखेला हजारो शोकाकुल भक्तांच्या गजरात समाधी स्थानाकडे नेण्यात आला. आम्हा उभयतांचाही त्यात सहभाग होता. वसईकर भक्त दाखल होताच भाऊराव देसाईंनी त्यांना समाधी स्थानाकडे पाठवून स्वामींच्या सूचनेप्रमाणे गुंफा तयार करण्यास सांगितले. त्यानंतर विधियुक्त मंत्रोच्चारांनी बसलेल्या स्थितीतला स्वामींचा देह गुफेत ठेवण्यात ठेवताना कित्येक भक्तांना अश्रू आवरणे कठीण जात होते. गुफेचा वरचा थर पूर्ण झाल्यावर सर्व भक्त खिन्न मनाने आपापल्या घरी परतले. बर्फाविना चोवीस तास बाहेर राहिलेल्या देहाचा सुगंध कायम होता. मुखकमलावरची शांत परमसुखदायी मुद्रा तिळमात्र बदललेली नव्हती. जिवंत समाधीला या काळात परवानगी मिळणे अशक्य आहे, म्हणून स्वामींनी हा मार्ग स्वीकारला. परंतु ही संजीवन समाधीच आहे यात मला तिळमात्र शंका नाही. कुणीतरी म्हटले की ज्याचा विश्वास आहे त्याला कुठल्याही पुराव्याची गरज नाही आणि ज्याचा विश्वासच नाही त्याला कितीही पुरावे दिले तरी ते अपुरेच आहेत. माझ्याप्रमाणेच तुम्हा सर्वांचा स्वामींवर विश्वास आहे, त्यामुळे माझ्या अनुभवात तुम्हालाही स्वामींच्या दिव्यत्वाचा साक्षात्कार झाला असेल याची मला खात्री आहे. श्रोते हो, या ठिकाणी हा थोडा दीर्घ लेख पूर्ण होत आहे. श्रीयुत बाम भा खानोलकर यांनी लिहिलेला. धन्यवाद. हरिओम तत्सत.